सुजातजी आंबेडकर हे परळी दौऱ्यावरती आहेत आणि परळीमध्ये महासभा जे आहे ते पार पडणार आहे आणि सध्या स्टेजवर आपण पूर्ण तयारी जर पाहिला गेलं तर जयंत तयारी करण्यात आलेली आणि काही तासामध्ये जर पाहिला गेलं तर ते परळीमध्ये येतील. मात्र या सभेच्या अगोदर तयारी जर पाहिला गेलं तर मी माझ्या बॅकसाईडला देखील आपण पाहू शकतो, ही बॅकसाईडला पूर्ण भीमसैनिक जे आहेत ते पूर्ण सुजातजी आंबेडकर यांच्या स्वागतासाठी तयार झालेले आहेत. मात्र मंचावर कोण कोण उपस्थित राहणार आहेत आणि या महासभेच्या माध्यमातून नेमकी सभेच्या माध्यमातून कोणती चर्चा होणं अपेक्षित आहे आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. इकडं जिल्हा अध्यक्ष सोबत आहेत, तालुका अध्यक्ष, म्हणजे वंचितचे सगळे नेते मंडळी जे आहेत ते माझ्यासोबत आहेत. काय आज महासभा परळीमध्ये होती, काय नेमकी चर्चा होणं अपेक्षित,
परळीमध्ये जे एल्गार महासभेचं आयोजन केलेलं आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, ह्याचा एकमेव उद्देश असा आहे की सध्याची जी काय महाराष्ट्रातली बिघडलेली परिस्थिती, सध्या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती बिघडलेली आहे,
काय परिस्थिती बिघडल्याचं तुम्हाला पाहायला मिळतं?
काय परिस्थिती बिघडली याचं उत्तर प्रत्येक ह्या महाराष्ट्राचा नागरिक जाणतोय. आज जाती जातीमध्ये भांडणं लावले जात आहेत, आज जाती जातीमध्ये संघर्ष वाढवला जातोय, जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलं जातंय आणि कुठंतरी याला आळा बसावा यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, सुजातदादा आंबेडकर, अंजुताई आंबेडकर या पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. आणि याच दौऱ्याच्या अनुषंगानं आज परळी शहरामध्ये युवकांचे आयडॉल श्रद्धेय सुजातदादा आंबेडकर यांची भव्य एल्गार सभा आहे. या सभेचा मुख्य उद्देश हाच आहे की जो विखुरलेला समाज आहे किंवा जे विखुरलेले बांधव आहेत त्यांना एकत्रित करणं. भविष्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, भविष्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका असतील, या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी सुजातदादा आंबेडकर आजच्या या भव्य एल्गार सभेमध्ये युवकांना मार्गदर्शन करणार आहेत. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसी आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे काही हाती घेतलेलं आहे तर त्या ओबीसी बांधवांना देखील बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी श्रद्धेय सुजातदादा आंबेडकर हे संबोधणार आहेत.
या अगोदर पाहिलं गेलं तर बाळासाहेब आंबेडकरांची जी बीडमध्ये जे सभा पार पडली त्या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील यांना स्वतंत्र त्यांचं त्यांचं ताट त्यांनी मागावे असं त्यांनी म्हटलं होतं. मात्र ओबीसीतून आरक्षणाची मागणी आणि ओबीसी हा मराठावाद हा देखील पाहायला मिळतो.
खरं तर पाहिलं तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची पहिल्यापासूनच भूमिका आहे की मराठ्यांचं ताट हे वेगळं असावं, पण आज हे मराठा बांधव त्या महाराष्ट्राच्या सरकारवर एक दबावतंत्र वापरून कुठंतरी ओबीसीच्या ताटामध्ये त्यांचा घास मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सारासार चुकीचं आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या अगोदरही प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे की ओबीसीचं ताट हे वेगळं असावं आणि मराठ्यांचं ताट हे वेगळं असावं.
काय तालुका स्तरावर तुम्ही काम करतायत, मात्र काय चर्चा तालुका स्तरावरली काही होणं अपेक्षित आहे?
तालुका स्तरावरची चर्चा अशी अपेक्षित आहे की या परळी मतदारसंघातलं जे काही राजकारण आहे हे राजकारणाला कुठंतरी आपण थांबवलं पाहिजे, बदल झाला पाहिजे. या बदलाची सुरुवात आम्हाला वाटतंय की जे काही जनतेची चर्चा आहे, चर्चा अशी आहे की ही जी सभा आहे ही बदलाची नांदी ठरू शकते की काय असं आम्हाला वाटतंय.
किती दिवसापासूनची तयारी या महा महाएल्गार सभा?
महाएल्गार सभेची आम्ही गेल्या वीस दिवसापासून तयारी करतोय.
धन्यवाद. बाकी इतर पण माझ्यासोबत आहेत. दादा, काय नेमकं अडचणी वगैरे येत आहेत? काय तुम्ही नेते मंडळी आहेत,
सध्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये वंचित अ, घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे काम करत आहेत. परंतु ज्या सध्याची जी पावसाची जी परिस्थिती होती ती आज अ, कुठंतरी कमी झाल्यामुळं पाऊस या प नंतर अ, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, सभेला लोक येतील.
काय बीड जिल्ह्यामध्ये पाहिला गेलं तर पूर परिस्थिती आहे, सभा पार पडते, शेतकऱ्यासंदर्भात काही मागणी वगैरे करणार आहेत?
शंभर टक्के <clears throat> शेतकऱ्यांच्या बाजूने वंचित बहुजन आघाडी आहे. सुजातदादांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये गाव जे पूर परिस्थिती निर्माण झाली त्या गावचा दौरासुद्धा केलेला आहे. आमचा प्रयत्न नाही या ठिकाणी परळी तालुक्यात आल्याच्या नंतर जे आपले काही गोदाकाठचे गावं पीडित झालेले आहेत तिथं वेळ मिळाला, समजा सभा जर उशिरा चालू नाही झाली तर दादांना आम्ही तिथली परिस्थिती घेऊन जाणार आहेत सोबत आणि येथील प्रशासनासोबत चर्चा करून शेतकऱ्यांचे काही प्रश्न मार्गी लाव कसे लावता येईल, त्यांचे अश्रू कसे पुसता येतील याचा नक्कीच वंचित बहुजन आघाडी प्रयत्न करणार आहे.
काय प्रामुख्याने मागणी खरं पाहिलं तर जवळपास जे काही नेते मंडळी वंचितचे बोलतायत, साहजिक आहेत, ज्या चर्चा होतात त्या चर्चा वारंवार न होता या ठिकाणी पाहिलं गेलं तर जी महाएल्गार सभेचं नियोजन जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि सुजातजी आंबेडकर या सभेच्या माध्यमातून काय बोलतील याकडं मात्र सगळ्या जिल्हावासियांचं लक्ष जे आहे ते लागले असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळते. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुंबडी, या बीड, परळी.